krushi varta channel मित्रांनो नमस्कार. प्रथमतः व्हिडिओ व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आज आपण आपल्या जमिनीमध्ये कांदा बीज येथे टाकणार आहोत. तर पंचगंगा रॉयल पिंक आणि विशाल गुलाबचंदन हे दोन वाण आपण इथे टाकणार आहोत. तर तीन तीन किलो हे वाण मित्रांनो आहेत आणि याला आपण बीज प्रक्रिया जैविक एन पी के कन्सोर्शियाची येथे करणार आहोत. तर मित्रांनो हे आपण जर आपल्या रोपावरती निमॅटोड किंवा बुरशी येऊ नये म्हणून हे वापरणार आहोत. याच्यामुळे आपली पांढरी मुळी पण येथे आपटेक येथे चालणार आहे आणि मर पण आपल्या रोपाची येथे होणार नाही. पहिले सुरुवातीलाच आपण ट्रायकोडर्मा येथे टाकून घेतलेला आहे, हे आपण व्हिडिओमध्ये आपल्याला ते पण दाखवलेलं आहे. आज एन पी के कन्सोर्शिया किट आपण इथे वापरत आहोत. तर यामध्ये हे गुलाबचंदन विशालचं आहे, पंचगंगा रॉयल पिंक आपण इथे घेतलेला आहे. तर तीन तीन किलो बियाणं आहे. या गमेल्यामध्ये आपण वेगवेगळी बीज प्रक्रिया दोन्हीवरती करणार आहोत. तर सेम मित्रांनो पॉकेट आहे. तर मित्रांनो आपण येथे पाहू शकता हे विशाल शेटचं मित्रांनो प्रथमतः आपण करून घेणार आहोत. तर या गमेल्यामध्ये पूर्ण बी आपण जे तीन किलो आहे ते पूर्ण टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो आपण पूर्ण तीन किलो बियाणं या गमेल्यामध्ये विशालचं इथे टाकून घेतलेलं आहे आणि पंचंगाचा पण आपण आता येथे टाकून घेणार आहोत. तर पंचंगा बियाणं मित्रांनो पाहू शकता, हे पहा रॉयल पिंक हे मित्रांनो आहे. तर मागील वर्षी पण मित्रांनो हे आपण केलेलं होतं, चालू वर्षी पण आपण पंचंगा येथे ठेवलेला आहे आणि विशाल येथे आपण यावर्षी विशालचा अनुभव कसा आपल्याला भेटेल ते आपण पाहण्यासाठी विशालचं पण येथे निवडलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पंचगंगा रॉयल पिंक पण आपण पूर्ण इथे या दुसऱ्या गमेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि एकदम साधी सोपी पद्धत मित्रांनो बीज प्रक्रियेची आहे. यामध्ये कुठलेही आपल्याला जास्त कष्ट करण्याची आवश्यकता नसते. प्रथमतः आपण पंचगंगा बियाण्याला इथे बीज प्रक्रिया याची एन पी के कन्सोर्शियाची करून घेणार आहोत. तर निमेटोड मित्रांनो मुळावरती जे येणार आहे, आपल्या मुळावरती जास्त मित्रांनो हे इफेक्ट करतं. मुळाचं संरक्षण करण्यासाठी स्पेशल आपण हे वापरणार आहोत. तर पाहू शकता तीन किलो बियाण्यासाठी पन्नास ग्रॅम आपण एन पी के कन्सोर्शिया इथे घेतलेला आहे. आपण कुठल्याही कंपनीचं मित्रांनो घेऊ शकता, काही आपल्याला अडचण नाही, फक्त कोणत्याही कंपनीचं घ्या.
इकडे पण आपण या बियाण्याला टाकून देणार आहोत. आणि एकदम हलक्या हाताने मित्रांनो चोळायचं आहे, जास्त बियाला अजिबात घर्षण याचं होऊ द्यायचं नाही, म्हणजे हातामध्ये जास्त याला रगडत बसायचं नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, पहा एकदम हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. एकजीव या पावडरचा बीजावरती करून घ्यायचा आहे. बीजाबरोबर हे पूर्ण या पूर्ण बीजाला लागलं पाहिजे ही दक्षता इथे घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण मिश्रण या दोन्हीचं येथे केलेलं आहे आणि सेम कंडिशन इकडे पण करायचे आहे, सेम प्रोसिजर आहे. एकदम सोपी मित्रांनो ही बीज प्रक्रिया एकदम साधी सिंपल आपण करून घेणार आहोत. तर पाहू शकता किंवा ताबडतोब पण आपल्या जमिनीमध्ये हे टाकू शकता, काही अडचण आपल्याला इथे येत नाही, कारण पावडर स्वरूपामध्ये हे औषध आहे, त्यामुळे आपल्या बीजाला लागल्या लागल्या आपण हे वापरू शकता, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीमध्ये पूर्ण बीजावरती हे औषध इथे पूर्ण चिकटलेलं आहे. आपण दोन्ही बीज पण इथे बाजूला बाजूला इथे ठेवलेले आहेत, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आता आपण आपल्या जमिनीमध्ये हे बीज येथे टाकून देणार आहोत आणि पुढची परिस्थिती, पुढची जी प्रोसिजर आहे ती पण मी तुमच्यासमोर इथे ठेवणार आहे.